भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्द येथे महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांनी पीडित कुटुंबियांना भेट दिली आणि आम्ही तुमच्या सोबत आहे आणि रावसाहेब दानवे यांचे नाव न घेता त्यांची मस्ती उतरून टाकू असे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा आरोप.
भावाला मारहाण केली, त्याला घराच्या बाहेर घेऊन गेले आणि तिकडे नदीत नेऊन मारहाण केली आणि त्याला धमक्या दिल्या की जर तू या जागेवर येशील तर तुला मारून टाकू. या दा- दादाला, भाऊला, रावसाहेब दानवे, मधुकर दानवे आणि संतोष दानवे यायला ही जागा बिल्डिंग्स अशा प्रकारची बिल्डिंग बांधण्यासाठी जागा पाहिजे. तू आता डबल इथं येऊ नको, नाही तर तुला मारून टाकू. हसनाबाद, दाभाडी, राजूर असल्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला दिसला तर तुला मारून टाकू असं गावगुंड लोकांना सांगू शकतो. ते स्वतः त्याच्या त्याला पण विचारू शकता साहेब.
त्याला मारलेले,
याला मार
मारलं सर त्याला. पहिल्या वेळेस बी मला मारलं होतं, आता याला मारलं.
सॉरी सॉरी सॉरी
रात्री साडेबारा वाजले होते. मी गणपतीची सवन सवन जागा केली, म्हणलं उद्या सकाळी आपण गणपती काढायला लागू. तर गणपती काढायला लागू, मी जागा सवन गिवन केली, मी दमलो तर झोपलो. तर बारा साडेबारा वाजता बारा साडेबारा वाजले होते तेव्हा ते लोक आले. त्याने मागची भी ही घराची भी भीत आहे ही पडली धक्क. म्हणलं कसं काय पडली, ते पाहायला गेलो तर लगेच सात आठ दहा जण वर आले. वर आल्याच्या नंतर ते एकानं मग तोंड दाबलं, एकानं गळची बी धरली, पाच सहा जणांना मग हातपाय वर केले आणि या टाकीजवळ नेऊन मला मारलं. मा मारून सनी तिकडे नेलं. म्हणलं मरणाचं मारले. नंतर मला म्हणायला लागले की मी रावसाहेब दानवे, स- संतोष दानवे, मधुकर दानवेची माणसं आहे. जर या जागेवर जर आला डबल तर तो तंगडं काढीन, नाही तर तुला गोळ्या घालीन. राजूर दाभाडी हसनाबाद जर दिसला तर तुला मारून टाकीन म्हणे. तू या जागेवर डबल पुन्हा फिरून यायचं नाही.
आता
आता माग
यापूर्वी
आणि याच्यानंतर बी आम्हाला मारहाण झाली.
आम्ही आलो आहे, त्याचा कोणाचाही बाप आता काही
आडवं करणं
सतत
सर धमक्या देते सर, मारून टाकायचे धमक्या देते डायरेक्ट. रावसाहेब दानवे बांगले घेऊन म्हणते तंगडं काढा, हे काढा, कस काय जागा देत नाही.
हुकुमशाही झाली सर.
नाही, कायदेशीररित्या जागा घ्या ना. तू रातची लोक कस काय मारतो?
वाळूवाले ते
खाली खाली पकडा.
याला काय गरज होती?
खाली पकडा.
या अगोदर ते म्हणत होता तू जर तू जर जागा खाली करत नसेल तर ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे.
खाली सरका.
सामाजिक
काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला, आम्हाला मारून टाकले जाऊन घे. त्याच्या डोळ्यात चार पाच वर्षापासून घटपट चालू होती सर.
मारून टाक म्हणे.
अण्णा, अण्णा, हात नका घालू.
त्या- त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणून रातचं काय मारतो, दिनाचा शिव मारून टाक म्हणा.
तुम्ही काळजी करू नका.
त्याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाकतो मी, पण एक तर मारून टाक त्याच्या हाताने.
एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना आम्ही पी एस I S P ला जाऊन भेटलो.
अहो, सर, हे या पायऱ्या पाडत नाही सर हे.
एस पी ला काय म्हटलो आम्ही की इथं एक मोठी पोलीसची रावटी टाका आणि यांना संरक्षण द्या. अजून दिलं नाही साहेब. आला पोलीस?
दिलं, दिलं.
दोघं जण होते.
दोन
दोन आलेले.
पण ते सर अवती भोवती फिरूच राहिले ते लोक आमच्या आमच्या ध्यान.
हे सगळं रेकॉर्ड यांच्याच बाजूने.
दुसरं जे आहे सर, मला S D M साहेबांनी
ऐका ऐका,
याच्यामध्ये भ्रष्टाचार बघू शकता तुम्ही.
मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे.
हा पीडब्ल्यूडी विभागाचा आहे. याच्यामध्ये कशा प्रकारे भूसंपादन केलेलं आहे.
कुठल्याही जमिनीला त्यांच्या धक्का न लागता कोट्यवधी रुपये उचलून
हे बघा, हे रावसाहेब दानवेच्या भावाचे हे हे तुम्ही तीस लाख रुपये उचलले काही ना, पंच्याण्णव हजार आहे.
भरपूर प्रमाणामध्ये सर,
मला का- मात्र मी कायदेशीर आहे, माझं एकशे अकरा न- न- गट नंबर आहे, एकशे च- चार स्क्वेअर मीटर आहे माझं घर आणि मला एवढं मोबदला भेटलेला आहे सर.
तो बी मिळत नव्हता.
हा, तो बी मिळत नव्हता. मग आत्मदहनचा अर्ज दिला होता मी डायरेक्ट. मला देत असलं तर आहे ते ना, त्यावेळेस मी रात्रीचं घेऊन घरी येऊन पाळलं होतं मग माझं.
आता ही जी बिल्डिंग आहे साहेब, ही पीडब्ल्यूडी विभागाच्या जागेवर अक्वायर्ड केलेली आहे आणि ती ब- अनधिकृत बांधकाम आहे साहेब हे.
आणि बाकीचे जे शेतकरी- बाकीचे-
आणि अशा प्रकारची बिल्डिंग इथं बांधायची त्यांना कॉम्प्लेक्स.
सर, हे शेतकरी लोक बी परेशान आहे. दररोज जिल्हाधिकारी स- कार्यासमोर कार्यालयासमोर जाते आणि हे करते. त्याचा डिलेट अकाउंट डिलेट मारलेले त्याच्या जमिनी याच्यात एक एक दोन दोन गुंठे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या नावाचे पैसे त्यांना उचलून घ्यायले बराबर रावसाहेब दानवे. त्याचं एक कंपाऊंड मोल्ड आणि त्याचे बंगले मोल्ड तुम्ही पाहू शकता. त्याचा तो पा- पुढचा बंगला आहे ना, बारा मीटर आमचं घरच कसं काय मोडू?
आणि आमचं घरच कसं काय
एक मिनिट हा.
दोन मिनिट त्यांना बोलू द्या, दोन मिनिट त्यांना बोलू द्या. बोला, तुम्ही बोला.
हे बघा सर, आपला साठ नमुना नंबर आठ आहे, म्हणजे आपली जागा अठराशे साठ स्क्वेअर फूट आहे.
अरे ऐका, ऐका, दोन मिनिटं.
चोवीस हा रस्ता चोवीस मीटरचा आहे. आपण मिड पॉईंट पासून एकशे चार चौरस एकशे चार चौरस स्क्वेअर मीटर आपण हा गव्हर्नमेंटला देऊन टाकलेला आहे पीडब्ल्यू डी विभागाला. आणि उरीत जागा आहे समजा आपली सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट समजा इडून आपण दिलेला होता, इडून येऊन त्यानं रात्रीचं घरी येऊन पाडून टाकलं आपलं रात्री.
याच्या अगोदर पण असाच हल्ला झाला साहेब. याच्या अगोदर चो चौदा दहा दोन हजार चोवीसला बावीसला पण असाच हल्ला झालेला आहे. याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांनी आमचं घर पाडलं. त्यावेळेस आईला मारहाण केली, भावाला मारहाण केली.
रात्री मला मारलं त्यावेळेस.
आता हा दुसऱ्यांदा प्रकार आहे.
म्हणजे आम्हाला मारूनच टाकलं.
दुसऱ्यांदा पण आम्ही आता पीडब्ल्यू डी विभागाला अ, आमची जेवढी जागा जात होती अकराशे स्क्वेअर फूट ती मोजून दिली होती. त्याचा आमचा पूर्णपणे संबंध संपला होता. त्यांनी त्यांची जागा ॲक्वायर्ड करून घेतली आणि उर्वरित जागा जी होती त्या जागेवर आम्ही राहत होतो. अ, त्या जागेवर राहत असताना अचानकपणे रात्रीच्या वेळेस अ, अकरा ते बाराच्या दरम्यान त्यांनी हल्ला केला, जे सी बी आणलं माझ्या.